मार्गाला विरोध करण्यासाठी आणि याचं रेखांकन अंतिम करण्यासाठी जी मोजणी चालू आहे ती मोजणी सुद्धा होऊन द्यायचं नाही, यासाठी जमलेल्या माझ्या सगळ्या शेतकरी भावांनो, खरं तर जोपर्यंत मोजणी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांचं गाडं पुढे सरकत नाही, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं ही मोजणी कसल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण होऊन द्यायचं नाही हा निर्धार आपण गेल्या 1.5 वर्षापासून केलेला आहे. मला प्रशासनानं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. जवळजवळ 4-5 महिन्यापूर्वी आपण सगळ्यांनी हरकती नोंदवलेल्या आहेत, नोंदवल्यात का नाही? मग त्या हरकतीचं काय झालं? सुनावणी काय घेतली का त्याची? नाही सुनावणी घेतली. आणि मग हरकती काय फक्त कागद तुमच्यावर कमी होती म्हणून रद्दीसाठी घेतली का? म्हणजे पहिल्यापासून हरकती नोंदवण्यापासून आम्ही या प्रक्रियेमध्ये आहोत. आम्हाला कुणालाच हा रस्ता नको आहे इथनं. का नको आहे? माझ्या आधीच्या वक्त्याने सांगितलेलं तुम्हाला, काहीही गरज नसताना हा रस्ता आपल्या सगळ्यांच्यावर लादला जातोय. अहो इथनं बोरगाव किती मला वाटतं 6-7 किलोमीटर असेल, मग 7 किलोमीटरवरनं एक रस्ता जातोय, त्या रस्त्यावर थोडं बोरगावच्या त्या टोल मॅनेजरला विचारा किती टोल वसूल होतोय ते. म्हणजे आम्ही सांगतोय म्हणून विश्वास ठेवायची गरज नाही. वस्तुस्थिती आहे की आहे तो रस्ता तोट्यात चाललेला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण चिंतेत पडलेला आहे की आता हा रस्ता तोट्यात चाललेला आहे, पुढे कसं करायचं, याचं गणित कसं करायचं, टोलची मुदत अजून किती वाढवायला लागत्या, ह्या चिंतेत ते गडकरी पडले तिथं. तुम्ही कधी गडकरींना खाजगीमध्ये विचारला, मी विचारलेला आहे म्हणून सांगतो, मी त्यांना एकच प्रश्न विचारला, काय हो गडकरी साहेब, तुम्ही राष्ट्रीय महामार्ग देशभरामध्ये सगळीकडे बांधलेला आहे, म्हणजे तुम्ही स्वतः जरी गुगलवर चेक केलं, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची साईट ओपन केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला सापडेल की नॅशनल हायवे देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये जे रस्ते बांधते त्यातल्या 6 पदरी रस्त्याला एका किलोमीटरला खर्च किती येतोय ती जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला उत्तर सापडेल 35 किलोमीटर. गडकरींनी मला तेच उत्तर दिलं, 35 कोटी. म्हणजे गडकरींनी मला तेच उत्तर दिलं, 35 कोटीमध्ये आम्ही 1 किलोमीटर 6 पदरी रस्ता बांधतो. शक्तीपीठ महामार्ग आणि त्यासाठी एवढ्या पोलीस गाड्या, एवढा बंदोबस्त, याच्या पाठीमागचं रहस्य काय कळालं का तुम्हाला? एकूण 802 किलोमीटर लांबीचा हा रस्ता 86,300 कोटी रुपयाला करणार असं त्यांचा आता अंदाज आहे. म्हणजे ते वाढतंय, मला माहित आहे.
महाराष्ट्रामध्ये एकही प्रकल्प सुरुवातीला सांगितलेल्या खर्चामध्ये झालेला नाही आहे. हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे. तरी सुद्धा ही प्रामाणिकपणानं 86,300 कोटी रुपयाला हा शक्तीपीठ महामार्ग करणार आहेत असं गृहीत धरलं तरी 86,300 भागिले 802 किलोमीटर, रस्त्याची लांबी 802 किलोमीटर आहे. हा जर भागाकार केला तर तुम्हाला उत्तर येईल 107 कोटी 20 लाख. म्हणजे ह्यांचा 1 किलोमीटर कितीला बसतोय? 107 कोटी 20 लाखाला बसतोय. 35 लाख, 35 कोटी कुठं आणि 107 कोटी म्हणजे अहो म्हस आहे एवढी, रेडको आहे एवढं, पटतंय का तुम्हाला हे? म्हणजे या राष्ट्रीय महामार्ग देशभरामध्ये बांधायला लागलेला आहे 35 कोटीमध्ये 1 किलोमीटर, हे 107 कोटीमध्ये बांधायला लागल्या. आणि ही काय चिल्ली पिल्ली आता मेळावा घेऊन सातबारा गोळा करून ही काय सांगा लागल्यात की नाही शक्तीपीठाला आमचा पाठिंबा आहे, हे लक्षात आलं का? का चाललंय हे तुम्हाला मी सांगतो. शाळवाची मळणी झाल्यावर कडबा बांधतोय आपण आणि मग पावसाळ्यासाठी म्हणून बडीम रचून ठेवतोय. त्या बडमीच्या भोवती पाला पाचोळा गोळा होतोय. त्या पाला पाचोळ्यात 4 दिवस जनावर जगतात, एवढा पाला पाचोळा गोळा होतोय. हे ह्यातनं किमान 50,000 कोटी रुपये आणायचा यांचा डाव आहे. आणि मग 50,000 कोटीची ही बडीम रचायला लागल्यात, आपल्या वाटणीला पाला पाचोळा तर येईल म्हणून ही बेनी त्याच्या मागे लागल्यात व्हायला पाहिजे. आलं का लक्षात तुमच्या? बडीम यांच्या वाटणीला नाही, बडमी त्यांची वाटणी नाही, पण पाला पाचोळा मिळेल ह्या आशेनं ही सगळी लागलेली आहेत. आणि त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा आता तुम्ही ठरवा. म्हणजे गावात एखादं जर कोण बेणं निघालं, हे व्हायला पाहिजे एक शक्तीपीठ म्हणलं तर हे पाला पाचोळ्याच्या आशेनं तिकडे गेलं एवढं समजा. हा, आणि मग तर ह्याचं काय असायचं नाही, असलं तर त्याच्यावर 1760 बँकाचं कर्ज असणार. आणि मग माझी गेली तर जाऊ दे. आणि मला शक्यतो मला वाटतं की ज्याची जमीन जाते तो म्हणतच नाही जाऊन दे, ज्याच्या नावावर गट नंबर आहे पण कब्जामध्ये जमीन नाही, दुसऱ्याच गटात फक्त नाव आहे, त्यातलं एखादं म्हणत असेल, कारण ह्याचं काय जात नाही, गेलं तर भावात जाणार आहे, एक सुद्धा नाही. मग अशी अनेक गाव आहेत. आणि त्यामुळं या असल्यांच्या बातम्याकडं, आणि असल्यांच्या बातम्या सुद्धा मोठ्या मोठ्या छापून येतात, त्या येणारच, कारण याच्या पाठीमागे मोठं अर्थकारण आहे. किमान 50,000 कोटी रुपये काढायचे आहेत म्हटल्यानंतर हे सगळं होणारच. हे गृहीत धरून आपल्याला या शक्तीपीठाला विरोध केला पाहिजे. आम्ही विकासाला विरोध करतोय याच्यातला भाग नाही. अरे रस्ता आहे ना तिथे, तो पाहिजे तर अजून 4 पदरी वाढवा त्यात. तो रस्ता जिथून गेलाय त्या शेतकऱ्यांची मानसिकता झाली, आता थोडं गेलंय राहिलेलं गेलं तरी चालतंय, ही मानसिकता अजून शिल्लक आहे त्यातलं. हा, अजून कारण 6 पदरी 8 पदरी लागणार असं गृहीत धरून त्यांनी जागा घेतलेली आहे, केलेलं आहे. आणि मग नवीन कशासाठी? आणि काही लोक एवढं मिळणार आहे तेवढं मिळणार आहे असं जे सांगतात तेही तुम्हाला सांगतो. एक तर त्या रस्त्याला पैसे गेले त्याच्याबरोबर तुलना करू नका. ते बोरगाव असेल, बाकीची गावं ज्या ज्या गावातनं शिरडोन म्हणा, या गावातनं गाव काय सांगतात त्या बोरगावच्या पाहुण्याला विचारा.